आता काय सांगायला शिवतीर्थाच्या संदर्भात आज आपण सातारा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली काय नेमका विषय खरं तर समस्त शिवप्रेमींसाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की आमच्या जेव्हा छत्रपतींच्या शिवतीर्थाच्या इथं विटंबनं केल्यासारखा प्रकार होतो प्री वेडिंगसारखे प्रकार होतात आणि ह्या प्रशासनाला आम्हाला निवेदन द्यायला लागतं आहे की बाबा तिथं सुरक्षा रक्षक पुरवा किंवा तिथली काळजी घ्या ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे प्रशासन ज्या छत्रपतींनी या राज्याला म्हणजे स्वराज्य निर्माण केलं या साताऱ्याच्या भूमीतून राज्यकारभार चालला ह्या साताऱ्यात जर का छत्रपतींच्या बाबतीत असं होत असेल तर माझ्या मते ह्या प्रशासनाला खरं तर लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण काय करतोय कोणासाठी करतोय ज्यांच्यामुळं आपण या इथं बसलेलो आहे ज्या शिवछत्रपतींमुळं yeah. त्यांची विटंबना होत असताना तुम्ही हातावर हात धरून बसत असाल तर हे काय आम्ही सहन करून घेणार नाही तात्काळ याच्यावर कारवाई करावी या आठ दिवसात कारवाई न केल्यास जिल्ह्यात तीव्र वर स्वरूपाचे पडसाद उमटतील असे मी इशारा देतो मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे दोन दिवसापूर्वी सातारा त्या शिवतीर्थावर जी घडलेली घटना आहे प्री वेडिंग शूटिंग म्हणजे दोन दिवस शनिवार शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस त्या ठिकाणी प्री वेडिंग शूटिंग चाललं होतं जे जोडपं आलं होतं ते इथं लॉजमध्ये राहिलं असेल आणि त्याच अभद्र शरीरानं शिवतीर्थावर येऊन असलेले चाळ्यांचे फोटो काढले जातात हे निंदनीय कृत्य आहे छत्रपती शिवरायांच्या या जन्म राजभूमीत हे कदापि आम्ही सहन करणार नाही तर पहिला इशारा दिलेला आहे ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी ते सर आम्ही पावती फाडलेली आहे तर ज्या कोणी अवती दिलेली आहे त्या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी त्यांना निलंबित करण्यात यावं आणि यापुढे अशा घटना या शिवतीर्थावर घडल्या तर बजरंग दल विश्व हिंदू परिषद वाहिनी आणि मातृशक्ती त्याला तोड सडतोड उत्तर देईल हे शासनानं लक्षात घ्या माऊली येथील शिवमंदिर आहेत तिथले जे पंतप्रतिनिधी आहेत त्यांचे त्यांच्याकडे ते मंदिर आहेत त्यांनी तिथं फलक लावून अशा प्रकारच्या कुठल्याच व्हिडिओ शूटिंगला तिथं मनाई करण्यात आली मला वाटतं का त्याप्रकारे याच ठिकाणी सगळ्या प्रकारच्या शूटिंगला प्री व्हिडिओ असेल पोस्ट व्हिडिओ असेल किंवा इतर व्हिडिओ असेल सगळ्यांना बंदी घालण्यात येईल एकदम बरोबर आहे माहुलीच्या ठिकाणी याच पद्धतीनं प्री शूटिंग चालू होतं अगदी गळ्यात गळे घालून का हनुमानाची तर मूर्ती आहे हनुमानाच्या मूर्तीच्या जवळ या बाजूला हनुमानाची मूर्ती आणि ही दोघं एकमेकाला तोंड किस घेत आहेत असेसुद्धा प्री शूटिंग तिथं चालत होतं पंतप्रतिनिधी औंदाच्या ज्या राणे सरकार आहेत त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी मान्य करून त्या ठिकाणी बोर्ड लावलेलं आहेत त्या ठिकाणी शूटिंग पण झालेलं आहे याच पद्धतीनं प्रत्येक धार्मिक स्थळावर काहीतरी स्थळावर याचे बंधनाचे फोटो लागले जावे